नमस्कार, मी अश्विनी तुम्हा सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करते अश्विनीज डायरीमध्ये. तर आत्ता वाजले संध्याकाळचे पाच आणि आज आहे शिवजयंती. तर तुम्हा सगळ्यांना छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीच्या खूप साऱ्या शुभेच्छा. आणि इथे ना माझं नवन्याचं आवरणं चालू आहे. मी आवरून घेतलं आणि त्यानंतर नवन्याचं आवरती आहे, कारण हे आमचं एक रुटीनच आहे. आणि सगळ्यांना सकाळचं वगैरे रुटीन फार आवडत असेल, पण मला ना माझं संध्याकाळचं रुटीन खूप आवडतं. हे अगदी रोज असंच असतं, अगदी नव्याण्णव टक्के सेम रुटीन असतं, काहीच फरक नसतो. चुकून एखाद दिवस वेगळं काहीतरी होतं, नाहीतर माझं सेम रुटीन असतं संध्याकाळचं. आणि मला हे संध्याकाळचं रुटीन ना खूप आवडतं. माझं सकाळचं रुटीन असं फिक्स नाही आहे किंवा व्यवस्थित नाही आहे, पण संध्याकाळचं रुटीन साडेचार पाच नंतरचं अगदी सेम आणि खूप मस्त आहे. खूप व्यवस्थित होतात माझ्या संध्याकाळच्या गोष्टी. आणि केव्हा पाचचे नऊ वाजतात ना मलाही कळत नाही, आणि सवय झाली या गोष्टीची, त्याच्यामुळे अजूनच छान वाटतं. तर इथे ना मी नवन्याची केसं विंचरते. मला तिची केसही कट करायचे आहेत, कारण खूप वाढलेत आणि त्यातनं गुंताही होतो. आणि इथे पाणी बरोबर नाही आहे, बोरचं पाणी आहे, तर केसही गळत आहेत. तर तिचे छान असे अगदी बारीक केसं करून घेते, कारण उन्हाळाही चालू होणार आहे, तिला उन्हाळ्याने त्रास देखील होतो बराचसा. त्यामुळे मी आता तिचे ना बारीक केसं करून घेणार आहे, ज्याने तिलाही बरं पडेल आणि मला देखील, कारण खूप गुंता होतो आहे आणि तिचे केस गळत आहेत, तर ते प्रमाण कमी होईल त्यामुळे. तर लवकरच तिचे केस मी कापून घेईन. आणि ती इथे सगळं सांगते की असं तसं, आणि तिला तिच्या फ्रेंडकडे खेळायला जायचं आहे. तर मी सांगत होते की सहा वाजता जा, आत्ता जायचं नाही. तिचं लगेच चाललं होतं की मी आत्ताच जाते, आत्ताच जाते. तर त्यानंतर इथे ना मी झाडांना पाणी घालायला घेतलं. मी ब शक्यतो झाडांना पाणी ना संध्याकाळीच घालते, चार नंतर, किंवा कधी कधी दुपारीही घालते दोन तीन वाजता. सकाळी मात्र घालत नाही, कारण इथे ना सकाळ सकाळ ऊन पडतं आणि सध्या ना मध्ये थंडी होती तेव्हा मी सकाळची घालून घ्यायचे, पण आत्ता ऊन ना खूप कडक पडतं, तर उन्हात नको रोपांना पाणी घालायला किंवा झाडांना, त्यामुळे मी टाळते संध्या सकाळचं पाणी घालायचं आणि संध्याकाळचंच पाणी मी घालत असते. आणि इथे नवन्या बसून ना एवढी छान बडबड करते. कधी कधी मला असं वाटतं व्हॉईस ओव्हर करण्यापेक्षा आहे ना व्हिडिओ असाच ठेवून द्यावा, मला व्हॉईस ओव्हर करायचीही गरज नाही पडणार, एवढी छान तिची बडबड चालू असते सतत. तर तुम्ही ऐकत ती कशी बडबड करते आणि सांगते की काय चालू आहे इथे या सगळ्या गोष्टी, फार मस्त वाटतं ते ऐकायला.
तर मला माझी पोळी घालून झाल्यावर आता पाणी टाकते, तर दाखवते, हे बघा.
जर झाडांना तहान लागली, ऊन पण त्यांच्या अंगावर, तर मम्मा त्या झाडांची असतात ना, मग म्हणून ते मम्मा त्याला पाणी देते, कारण ते उन्हात खूप गरम होते म्हणून त्यांना पाणी देते ती. हो की नाही मम्मा? हे बघा, केस बाजूला घेते. माझी तर केस कुठंच नाहीत, कारण मम्मीने माझी पोणी घातली आहे. मम्मीची पण घातली, पण थोडीशी तिचे केस मोठे आहेत ना, म्हणून तिचे पुढे पुढे येते. हे बघा काय करते ती. मम्मा तर असं काय करते?
तर ह्या ज्या दोन कुंड्या आहेत ना त्या मला ड्राय बाल्कनीत ठेवायच्या आहेत. एकात जुई आणि इथे ज्यात काहीच दिसत नाही ना त्यात मी गोकर्णाच्या बिया लावल्यात. तर पाहूयात ते कधी येतं आता. आणि हे सगळे रोप आहेत ना खूप छान आलेत. त्यातले त्यात मनी प्लांट आहेत ना ते तर खूप सुंदर आलेत माझे. मी जेवढेही म्हणजे छोट्या बाटल्यांमध्ये वगैरे जरी लावलेत ना मनी प्लांट ते खूप सुंदर आलेले आहेत. आणि इथे वरतीही मी आत्ता लावले, खूप छान वाटतात. आणि अशी झाडं जेव्हा हिरवी हिरवी दिसतात ना तेव्हा. आणि त्यानंतर ना मी हे घर दाखवते. हे ना नवन्याने आवरून ठेवलं आहे सगळं. किती छान आवडलं आवरलं आहे तिने. मला ते पाहूनच इतकं भारी वाटत होतं ना. ह्या पिलो देखील ना तिनेच ठेवल्यात, तर मी त्या तशाच्या तशा ठेवल्या. म्हटलं नको हलवायला, कारण तिने खूप छान आवरून ठेवलं होतं घर. आणि आजकाल तिला घर आवर म्हटलं ना ते असं छान आवरते. पण इथे माझा खूप सारा पसारा आहे. हे जे आहे ना हे मी बीटरूटचा ज्यूस केला होता, त्यामुळे जरा जास्तीच भांडी पडलीत. सकाळी मी भेंडी घेऊन आली होती आणि ही काकडी ही काकडी ना मला खूप आवडते. बऱ्या वाटतात काकड्या वगैरे अशा गरमीच्या. आणि संध्याकाळी बनवायची इडली, तर इडलीचं पीठ ना मी सकाळीच वाटून ठेवलं होतं. आणि सध्या ना गरमी असल्यामुळे ना इडलीचं पीठ खूप लवकर फर्मेंट होतं, अगदी छान असं. तर ते आता सध्या तर गरमीच चालू आहे, त्यामुळे इडलीचं जे पीठ आहे ना ते खूप छान असं फुगलं होतं. म्हणजे यात इनोही घालायची गरज पडत नाही. मी तर कधी घालतच नाही इडलीच्या पिठात, कारण गरजच पडत नाही. मी उन्हात ठेवते थंडी असेल तर, आणि मग ते छान असं फर्मेंट होतं आहे. तर आत्ता वाजत आलेले आहे सहा आणि मला काही गोष्टी शेअर करायच्या होत्या, जसं की तुमचंही असं होतं का हे मला नक्की सांगा. माझं तरी असं होतं की तर मी ना दोन दिवस झाले विचार करते, दोन दिवस म्हणण्यापेक्षा हे पंधरा दिवसापासून चालू आहे. नवन्याची जी टिफिनची बॅग आहे ना ती पूर्ण खराब झाली, पूर्ण खराब झाली आहे. तर तिला नवीन टिफिन बॅग घ्यायची. आधी मला वाटलं मी तिला जी हवी ती ऑनलाईन ऑर्डर करेल, पण चांगली येईल की नाही माहिती नाही. नाही आली तर मग पुन्हा तोच प्रॉब्लेम होईल, म्हणून म्हटलं ठीक आहे इथे दुकानातच पाहूयात छानशी छोटीशी, म्हणून मी थांबली होती.
पण माझ्याच्याने ना जाणंच होत नाही आहे. आणि कालही मी ठरवलं होतं की मी आज जाईल बरं का, मला ज्या एक दोन गोष्टी लागतात अजून त्या देखील घेऊन येईल, पण माझं जाणंच होत नाही आहे. म्हणजे मला अशी एक घाणेरडी सवय लागली ना, म्हणजे नवन्याचं स्कूल आहे त्याच्या शेजारी म्हणजे थोडंसं तिथेच एक बॅगचं दुकान आहे, प्लस यांना मी जेव्हा घ्यायला जाते त्याच्याही थोडंसं पुढे आहे, म्हणजे भेटून जाईल मला. तर मी नवन्याला सोडवायला जाते, घ्यायला जाते, यांना परत घ्यायला जाते. तर मला असं वाटतं ना मी एकटीने जायला नको, म्हणजे मी तिथून पुढे जाऊ शकते अगदी पाच मिनिटाच्या अंतरावर आहे. पण मला अशी सवय लागली ना की मला प्रत्येक वेळेस हे सोबत हवे असतात. मला अगदी छोटीशी जरी गोष्ट घ्यायची असेल ना तरी मला असं वाटतं एकटी कुठे जाऊ, ते आले ना की मग त्यांच्यासोबत जाईल. मला एवढी सवय झाली आहे ना. अहो, आधीच माझ्याकडे असं कारण होतं की माझ्याकडे गाडी नाही आहे, गे म्हणजे गेल्याच्या गेल्या वर्षी गाडी घेतली तर आधी मी स्टार्टिंगला केल्या काही गोष्टी नाही का, एकटी जाऊन घेऊन यायची. पण आता मी पुन्हा परत तसंच करायला लागले की मला हे हवे असतात. काहीही घ्यायचं, हा जर मला काही खायचं असेल ना तर ते घ्यायला मी जाते, मग कितीही लांब असू देत, पण मला अगदी क्षुल्लक गोष्ट जरी घ्यायची असेल ना तरी मला ते सोबत हवे असतात. तसंही काही ऑप्शनही नाही आहेत, कारण माझे मित्र मैत्रीण जे काही आहेत तेच आहेत, त्याच्यामुळे मला ते कायम सोबत <laughs> हवे असतात. तर कधी कधी चिडतात ते की तुला घेऊन नाही येत आहेत का, तर कधी कधी येतातही, चालायचंच. पाहूयात. आज म्हटलं आज जावं, पण आज आहे शिवजयंती, छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती आहे, तर त्याच्या मिरवणूक वगैरे असतील तर बघूच जाता येत आहे की नाही. आणि बहुतेक एखाद्या वेळेस गेलो तर मिरवणूक बघायलाही जाऊ, मूडवर डिपेंड आहे काय मूड असेल माझा संध्या रात्री त्यावर. कारण असं जर काही असतं ना छोट्याफार गोष्टी तर हेही येतात, आम्ही जात असतो. तर पाहूयात जर संध्याकाळी गेलो आणि दिसलं एखाद दुसरं दुकान उघडं तर घेऊन येऊ, हो की नाही का?
काय
टिफिनची बॅग तू हळदी कुंकू कुठून लावलंस?
बोलतो
वरती एवढ्या वरती कशी काय गेलीस तू?
टेबल.
बापरे, तिने देवराच्या तिथे वरती टेबलवर चढून घेतलं. असं नको करू हा, ते पडेल खाली एक दिवशी. हां, तर असं आहे सगळं. मी खूप वेळा प्रयत्न करते की मी जाऊन गोष्टी घेऊन येऊ, बऱ्याचशा वेळेस आणतेही, पण कधी कधी नाही होतं मला, मी त्यांचीच वाट बघत बसते. मग त्याला महिना महिना लेट झाला तरी चालेल, पण मला तेच सोबत हवे असतात. आणि आज बनवायची इडली आणि चटणी, तर त्याला काही जास्त वेळ लागणार नाही. भांडे वगैरे मी घासून घेतलेत. आणि आजकाल ना व्लॉग करणं होत नाही आहे माझ्याच्या आणि अगदी कंटिन्यू आणि जरी केले तिथून पुढे जरी मी केले तर बऱ्याचशा वेळेस त्याला व्हॉइस ओव्हरच केलं जाईल, कारण ना संध्याकाळ झाली ना की बाहेर बरेचसे आवाज असतात.
आरत्या असतात बरेचसे बरेचसे इतरही गोष्टी असतात. तर कधी कधी ते नको वाटतं म्हणजे व्हिडिओत यायला. मग जर केला तरी व्हॉइस ओव्हर करूनच करत जाईल. आणि जर कुठली गोष्ट शेअर करायची असेल तर मग ती अशी डिरेक्ट शेअर करेल.
मम्मा,
हां,
ही बॅग टाकून देऊ आणि दुसरी बॅग आपलं टिफिन त्या बॅगमध्ये टाकून घेऊन जाऊ.
हो,
असं करू.
शान बाळ तिला ना आजकाल आवरून खूप छान ठेवते गोष्टी, जिथल्या तिथे ठेवते. मेन म्हणजे ती लहानच आहे तर खेळण्या ना ती प्रचंड काढून ठेवते. आमच्या सोफ्यावर तर कधीच बसायला जागा नसते, इथे खेळणीच असतात सगळीकडे. आणि कधी कधी ऐकते, कधी कधी नाही, जास्ती करून ऐकते, असं नाही असं म्हणत नाही, कधी थोडंफार झालं तर होतं. नको बाळा तसं ते बेल्ट लावायला आहे तिथे त्याचा.
मग हे काय आहे?
तर हो, तर मग तिला आत्ता म्हटलं की चल पटपटावर मला झाडून घ्यायचं, तर तिने छान आवरून ठेवलं होतं.
मग लाव ना बॅग.
आणि ती नेहमी असं छानच आवरते अगदी सगळ्या गोष्टी. ह्या उशासुद्धा ना तिने लावल्यात, तर मग मी आज नीट नाही लावले, म्हटलं राहू देत, तिने लावल्यात ना त्या तशाच राहू देत, कारण छान वाटतं. एवढी एवढीशी माझं पिल्लू आहे, ते काम करते आता, हो की नाही,
हा.
खातच नाही फक्त व्यवस्थित. तर चलो नारळ वगैरे फोडून घेते. हे यायची वाट नको बघायला, कारण हे आल्यावर मग ते नारळ फोडून देणार, मग चटणी बनवणार.
मम्मा, तुझे हे वल्ल का झाले?
ते भांडे घासले ना त्याच्यामुळे ते ओलं झालं, पाणी पडलं. तर करून घेते तयारी, म्हणजे जास्ती काही काम राहणार नाही ते आल्यावर. आत्ताशी चालू झाले.
आट्यमान भगवा सरहद्दे, महादाजी शिंदे शूर बंदे, क्रांतिसिंह नाना असे खंदे, क्रांतिसिंह नाना असे खंदे, यशवंतराव.
चला. आणि हो, जसं की मी म्हटलं, आम्ही बाहेर जाऊन आलो होतो. शिवजयंती जे काही जे काही कार्यक्रम वगैरे असतात ते पाहिले थोडेफार, आणि घरी आल्यावर आम्ही जेवायला बसलो. स्वयंपाक तर जायच्या आधीच झालेला होता, कारण इडली आणि चटणीच बनवायची होती. आणि इडलीसोबत ना आम्हाला अशी थोडीशी पातळ चटणी हवी असते, ज्याने खाता येईल ती छान अशी. दरवेळेस मी चटणीला फोडणी देत असते मोहरी आणि कढीपत्त्याची, ह्यावेळेस काही मी ती दिली नाही, तशीच चटणी आम्ही खाल्ली. आणि त्यानंतर शतपावली करायला गेलो, जे की आम्ही सध्या रोज जातो. जेवण झाल्यावर थोडंसं फिरून आलं की बरं वाटतं. आणि तिथून आल्यावर माझं नवन्याचं चालू होतं वाफ द्यायचा कार्यक्रम. तर तिला आहे ना सध्या खोकला येतो आणि खोकला तिचा बराच होत नाही, खूप दिवस झाले, म्हणजे आता प्रमाण कमी झालं आहे पण ती खोकतेच आहे. तर तिला इथे मी ना वाफ देत होते आणि तिला ही वाफ वगैरे देईल आणि त्यानंतर आम्ही झोपून घेऊ, कारण बस याच्यानंतर तर काही होणार नाही आहे. मग म्हटलं चला व्हिडिओचाही आपण एंड करूयात. तर आजचा हा जो व्लॉग आहे ना तो मी इथेच थांबवते. आपण भेटूयात अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत आनंदी राहत, खुश राहत आणि स्वतःची खूप सारी काळजी घ्यात.